नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. सरपंच संतोष देशमुख आणि बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी रविवारी पुण्यात सर्वपक्षीय विराट मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, जोपर्यंत फाशीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत राज्यात विविध मोर्चे सुरू राहतील असा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी पुण्यातील आक्रोश मोर्चामध्ये दिला. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी या मोर्चात धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांना आवरावं, नाहीतर आम्ही थांबणार नाही. आमची लोक तुम्हाला अडकवतील. ज्या मराठ्यांनी वाचवलं त्यावर तुम्ही पलटला आहात. प्रति मोर्चे काढले तर आम्ही देखील तसेच उत्तर देऊ असा इशारा त्यांनी मुंडे यांना दिला आहे. पुढे जरांगे म्हणाले, संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या केली. राज्य यांना कुठं न्यायचं आहे? या विरोधात राज्यभर आम्ही मराठे मोर्चे काढू. हा खून आमच्या जिव्हारी लागलाय. आता मी थेट मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे. त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे. सरकारमध्ये राहून यांना जातीय तेढ निर्माण करायचं आहे. मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर मराठे शांत आहेत. ही लोक आम्हाला खूप त्रास देत आहेत. एकही आरोपी सुटला तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना धोका दिला असा संदेश जाईल. त्यामुळे सर्वांना शिक्षा द्या. आरोपी पुण्यातच कसे सापडतात? मुंडेंनी हे सगळं थांबवावं असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.